जालन्यातील दोनशे भाविकांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी रवाना. जय भोले मित्रमंडळाचे यात्रेकरू आज अमरनाथ यात्रेला रवाना झाले आहेत. गेल्या वीस वर्षापासून ही परंपरा आजही कायम आहे. दुपारी बारा वाजता सचखंड एक्सप्रेसने हे भाविक रवाना झाले आहेत. यावेळी जालनेकरांच्या वतीने यात्रेकरूंचे स्वागत करण्यात आले. सुरुवातीला केवळ पाच यात्रेकरू अमरनाथ यात्रेसाठी जात होते. आज दोनशे यात्रेकरू अमरनाथच्या दिशेने रवाना झाले आहेत. भाविकांच्या स्वागतासाठी जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, भाजपाचे जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांच्यासह इतर राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी उपस्थिती दर्शवून भाविकांचा सत्कार केला. जालन्यातील दोनशे भाविकांचा जत्था आज अमरनाथ यात्रेसाठी रवाना झालाय. दरवर्षी जून ते ऑगस्ट दरम्यान जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रा आयोजित केली जाते. यावर्षी तीन जुलैपासून नऊ ऑगस्टपर्यंत ही यात्रा चालणार आहे. या यात्रेसाठी जालन्यातील दोनशे भाविक आज रवाना झालेत. जालना शहरातील जय भोले मित्रमंडळाच्या वतीने मागील वीस वर्षापासून शेकडो भाविक दरवर्षी अमरनाथ यात्रेसाठी अनंतनाग येथे जात असतात. यंदाही या मंडळाच्या वतीने सुमारे चारशे भाविक अमरनाथ यात्रा करणार आहेत. आज दोनशे भाविकांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी अनंतनाग येथे रवाना झाला आहे. दरम्यान यावेळी जालन्यातील राजकीय नेत्यांनी सर्व भाविकांचा सत्कार करून त्यांना अमरनाथ यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. कुलदीप राज कक्कड, शरद बारसे, डॉक्टर राज रणधीर, रवींद्र जगदाळे, शरद तनपुरे, विजय मोहिते, श्याम वाघमारे, गणेश विसनगरकर, रमेश गायकवाड, पंकज हुंबे, कुणाल शिंगारे, देवेंद्र खेरुडकर इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
मी अगोदर जय भोले ग्रुपच्या सर्व सदस्यांना मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद करतोय. जयले जयदेव या ग्रुपकडून, जय भोले ग्रुपकडून गेल्या वीस वर्षापासून अखंड अमरनाथ यात्रा ते जातात. आमचे मित्र कुलदीप भाऊ यांनी याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आमचे मित्र रवी जगदाळे असेल किंवा त्यांच्या ग्रुपचे लोक प्रतिवर्ष तीनशे साडेतीनशे जालन्याच्या शिवभक्तांना घेऊन अमरनाथचे दर्शन करायला जातात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चित एक चांगला उपक्रम जय भोले ग्रुप करतो, त्यांना पुन्हा माझ्याकडून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. अडीचशे पेक्षा म्हणजे दोन जत्ते अगोदर गेलेले, हा तिसरा जत्ता आहे, म्हणजे आतापर्यंत पाचशे लोकांचा जत्था अमरनाथकडे गेलेला आहे.
अ, जय भोले. मागील जवळपास वीस वर्षापासून जय भोले ग्रुपतर्फे अमरनाथ यात्रेचे नियोजन करण्यात येत आहे. यावर्षी जवळपास चारशे जणांच्या वरती अमरनाथ यात्रेस जात आहे.
एकोणतीस जून आणि त्याच्यानंतर एक जुलैला असे शंभर शंभर व्यक्तीचे रजिस्ट्रेशन जाऊन ते आज जम्मूला पोहोचलेले आहे. त्याच्यानंतर जे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्या दोनशे लोक अमरनाथ यात्रेसाठी रवाना होत आहे. खरं पाहिलं तर यावर्षी जे अमरनाथ पहलगाममध्ये जे आतंकवादी हमला झाला होता त्याच्यानंतर असं वाटलं होतं की बाय यात्रेकरूच्या भाविकाच्या संख्येमध्ये घट होईल, पण तसं काही झाले नाही. उलट दरवर्षी जितके भाविक राहते त्याच्यापेक्षाही जास्त भाविक यावर्षी उत्सुक आहे. आणि यावर्षी आम्हाला रजिस्ट्रेशन करण्याकरता काही त्रास झाला होता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले नाही, त्याच्याकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन भाविकाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागलेले आहे. आणि त्याच्यामुळं रजिस्ट्रेशनची वेगवेगळ्या तारीख भेटल्यामुळं आमचे जय भोले ग्रुपचे आम्हाला यावेळेस चार ग्रुप तयार करावे लागणार आहे लागलेले आहे. हे पहिला ग्रुप आमचा एकोणतीस जूनला गेला, त्याच्यानंतर एक जुलैला गेला आणि आज तिसरा ग्रुप जवळपास आम्ही दोनशे लोक घेऊन आज पाच जुलैला इथं जालन्यातून निघत आहोत.